puranpoli म्हणजे महाराष्ट्राच्या पाककलेतील गोड सुगंधाचं सुवर्णपान. उकडलेल्या डाळीचं मऊ पुरण, गुळाच्या गोडव्यात निथळलेला सुगंध आणि वरून तुपाची सोनेरी धार. हे एकदा तोंडात गेलं की जिभेवर फुलणारी गोडाई थेट मनापर्यंत पोहोचते. महाराष्ट्रात सण म्हटला की हमखास पुरणपोळी आलीच. ही फक्त एका पदार्थाची रेसिपी नसून आपल्या संस्कृतीचा गोड सुवास जपणारी सुवर्ण ठेव आहे. चला वळूयात रेसिपीकडे. इथे तीनशे ग्रॅम चण्याची डाळ स्वच्छ धुवून गरम पाण्यात भिजत ठेवली होती. आता ही मऊसूत झालेली डाळ आपण कुकरमध्ये अगदी वर अर्धा इंच पाणी, चिमूटभर हळद आणि एक चमचाभर तूप घालून फक्त एकच शिट्टी काढून घेऊयात. ज्यांना डाळीतलं पाणी वाढवून कटाची आमटी करायची असेल तर इथे पाणी थोडं जास्त घातले तरी हरकत नाही. आणि हो, जर डाळ भिजवत ठेवायला वेळ नसेल आणि धुवून लगेच कुकरला लावत असाल तर तीन शिट्ट्या काढा. आपण इथे डाळ गरम पाण्यात तासभर भिजवून घेतल्यामुळे फक्त एकच शिट्टी काढणार आहोत. डाळ भिजेपर्यंत कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी एक कप मैदा अगदी बारीक झिरो नंबरच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे आणि एक कप गव्हाचे पीठही त्याच चाळणीने चाळून घ्यायचे आहे. अगदी बारीक चाळण नसेल तर गव्हाचे पीठ बारीक सुती कपड्यावर वस्त्रगाळ करून घेतले तरी चालेल, पण ही स्टेप स्किप करू नका कारण हे फार महत्त्वाचे आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे थोडे मीठ घालायचे आहे आणि त्यासाठी इथे एक कप पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. हळद अशी पाण्यात घातल्यामुळे पोळीला गडद रंग न येता हलकी पिवळसर होते. मैदा, गव्हाचे पीठ आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून त्यात थोडे थोडे हळदीचे पाणी ॲड करून कणिक मळून घेऊयात. कणिक साधारणपणे चपातीच्या कणकेपेक्षा थोडं मऊ मळून घ्यायचे आहे. इथे एक कप पाण्याचा वापर मी केलेला आहे. आता ही कणिक जास्त वेळ न तिंबता त्याला एका ओल्या केलेल्या सुती कपड्यामध्ये बांधून ते पूर्ण भिजेल एवढ्या पाण्यात ठेवणार आहोत. हे असे केल्यामुळे कणकेला व्यवस्थित तार येऊन puranpoli लुसलुशीत आणि मऊसूद होते. कणिक मळेपर्यंत कुकरची ही शिट्टी होऊन त्यातली वाफ निघाली आहे. आता डाळ चेक करूयात. तीही व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता एका चाळणीमध्ये डाळ निथळून घ्यायची आहे आणि त्यातले पाणी बाजूला करून घ्या. डाळ गरम असतानाच अशा प्रकारे ग्लासने चाळणीवरती मॅश करून घ्या. पाच मिनिटातच डाळ व्यवस्थित वाटली जाते.
तुम्ही पाहू शकता डाळ एकदम स्मूथ बारीक झालेली आहे. आता कढई गॅसवर ठेवून त्यात तीनशे ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घाला. गूळ हळूहळू वितळून एकसारखं मिश्रण तयार होईल. गूळ आणि डाळ चांगलं एकजीव होण्यासाठी सतत ढवळत राहा. गूळ जितका वितळेल तितकं मिश्रण चांगलं पातळ होईल, पण हळूहळू हे मिश्रण थोडं घट्टही होऊ लागेल. आपलं पुरण हे व्यवस्थित तयार झालं आहे हे कसं ओळखायचं, तर त्यामध्ये हा चमचा असा उभा करून बघायचा. जर तो व्यवस्थित उभा राहिला तर ते पुरण पोळी बनवण्यास एकदम परफेक्ट आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालून एकजीव करून थंड व्हायला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत पाण्यात ठेवलेली कणिक तिंबून घेऊया. आता यामध्ये चार चमचे तेल घालून ते पूर्ण मुरेपर्यंत कणिक मळून घ्यायची आहे. बघा, इथे पाण्यात ठेवल्यामुळे मऊसूद असे कणिक तयार झालेले आहे. आता एक छोटा गोळा कणकेचा घेऊन त्यापेक्षा दुपटीने मोठा पुरणाचा गोळा घेतलेला आहे.
आता पिठाची छोटी वाटी तयार करून त्यात पुरण अशा प्रकारे भरायचे आहे. असे भरल्यामुळे पुरण अगदी पोळीच्या कडेपर्यंत पसरते. अशा व्यवस्थित कडा बंद करून थोडे पीठ घालून अगदी हलक्या हाताने गोलाकार फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे.
तोपर्यंत एका बाजूला तवा तापायला ठेवला होता. मीडियम गॅसवर तवा तापल्यावर पोळी दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर खरपूस भाजून घ्यायची आहे.
बघा, पोळी कशी टम्म फुगलेली आहे. आणि आता पोळीवर साजूक तुपाची धार सोडून हळूवार काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व पोळ्या भाजून घेऊयात. बघा किती लुसलुशीत आणि मऊसूत अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. पुरण अगदी कडेकडेने पोळीमध्ये पसरलं आहे. त्यावर अशी साजूक तुपाची धार सोडून सर्व करूया.
पुरणपोळी म्हणजेच आठवणीचं उबदार पान
आणि मराठी मनाचा गोड अभिमान. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.